पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी पत्रकार परिषद घेऊन वर्षभरामध्ये घडलेल्या एकूण गुन्ह्यांची माहिती दिली आहे. यामध्ये एकोणतीस खून, एकशे दोन बलात्कारांच्या घटना घडल्या. हे गुन्हे उघड करण्याची टक्केवारी समाधानकारक असली तरी घरफोडीच्या एकशे चाळीस गुन्ह्यांपैकी फक्त बेचाळीस गुन्हे उघड झाले आहे. त्याची खंत देखील पोलीस आयुक्तांनी व्यक्त केली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत, ते आमच्यासाठी चॅलेंज आहे. शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी शहर पोलीस सज्ज असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. पाहूयात.
जर आपल्या <clears throat> गुन्हे आढाव्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण वर्षभरात आपल्याकडे सगळ्यात एक चांगली बाब म्हणजे आपल्याकडे जेवढे मर्डर दाखल झाले सगळेचे सगळे डिटेक्टेड आहेत, त्याच्यामध्ये आरोपी अटक आहेत. म्हणजे पंच्याण्णव टक्के आरोपी अटक आहेत, एक चार पाच टक्के जे रिसेंट गुन्हे आहेत त्याच्यामध्ये आरोपीचं अटक करणे बाकी आहे. दुसरं म्हणजे तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये जरी वाढ दिसत असली तरी आपण त्याला खूप स्ट्रीमलाईन केलेलं आहे. ज्या ठिकाणी मारण्यामध्ये त्याचा इंटेन्शन जो आहे तो जीवे मारण्याचा आहे त्या ठिकाणी आपण गुन्हे दाखल करतो. त्याच्यामुळे आपल्याकडे अटेम्प्टेड मर्डरमध्ये वाढ दिसते आहे, परंतु डिटेक्शन पर्सेंटेज त्याच्यातही शंभर टक्के आहे आणि ते चांगलं आहे. प्रॉपर्टी क्राईमच्या बाबतीत बोलायचं झालं तर यावर्षी आपल्याकडे ब घरफोडीचे आणि चोरीचे जे गुन्हे घडलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे यावर्षीचं डिटेक्शन अनफॉर्च्युनेटली थोडं कमी झालेलं आहे आणि रिकव्हरी पर्सेंटेज देखील कमी आहे. आता त्याच्या बाबतीत आपण वर्कआउट करत आहोत. काही पर्टिक्युलर पोलीस स्टेशन मागे पडलेले आहेत, त्या पोलीस स्टेशनवर थोडं जा जास्त फोकस करण्याचं काम आपलं सुरू आहे. महिलांच्या तक्रारी बाबतीत बोलायचं झालं तर महिलांच्या महिलांचे तक्रार देण्याचं जे प्रमाण आहे ते निश्चितपणे वाढलेलं आहे. आधी माझं असं मत आहे की यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर तक्रारीसुद्धा समोर येत नव्हत्या, त्यामुळे गुन्हे वाढलेले आहे असं म्हणणं योग्य होणार नाही. मी म्हणेल की रिपोर्टिंगचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये देखील आपण चांगल्या प्रकारे गुन्हे दाखल करून अटक जे आहे ती पर्सेंटेज खूप चांगला आहे त्याच्यामध्ये देखील. दुसरं सायबर क्राईमच्या बाबतीत बोलायचं झालं तर या एक जमेची बाजू अशी आहे की चालू वर्षी आपल्याकडे साधारणतः एक अडीचशे गुन्हे रिपोर्ट झालेले होते, त्यापैकी सव्वाशे गुन्ह्यामध्ये आपण लोकांना पैसे परत चोवीस तासाच्या आत मिळवून दिलेले आहे आणि मिळवून दिलेल्या पैसे म्हणजे पैसे आहेत ते जवळजवळ पंच्याहत्तर लाख रुपये आपण सायबर फ्रॉडच्या माध्यमातून गेलेले परत मिळवलेले आहेत. तर ही एक जमेची बाजू आहे आणि हे फक्त तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण within twenty four hours report करतो आणि विदिन ट्वेंटी फोर आवर्स त्याच्यामध्ये ॲक्शन घेतो. तर ते आपण यावेळेला आपल्या सायबर पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी केलेली
सर, नवीन वर्षाचं काय चॅलेंज तुम्हाला वाटतं की काय?
आहे. नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिलं चॅलेंज माझ्यासमोर येणार आहे तो म्हणजे इलेक्शन फेस करायचा आहे. इलेक्शन म्हटलं की कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आली, इलेक्शन म्हटलं की मॅनपॉवर आणि बाकी रिसोर्सेसवरचा ताण आला. हे सगळं ताण असताना क्राईमचं देखील सांभाळायचं आणि इलेक्शनबद्दलचं काम देखील तितक्याच चांगल्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. हा सगळ्यात मोठा चॅलेंज आता समोर दिसत आहे मला.
मागच्या तीन वर्षात जर चोरींचं प्रमाण, उघडकीस येण्याचं प्रमाण पाहिलं तर ते समाधानकारक वाटत नाही आकडेवारीवरून. तर यावर्षी सुधारण्यासाठी अजून आपल्याला प्रयत्न करावा लागणार.
याच्यामध्ये आता आपण C M I S system एक नवीन जी टाकलेली आहे, त्याच्यामुळे गुन्हेगारांचे जे चेकिंगचं आहे ते आता निश्चितपणे इम्प्रूव्ह होईल आणि म्हणूनच आपण त्याच्यामध्ये C M I S system टाकलेली आहे. सी एम I सिस्टीममध्ये आपल्या रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत ते आपल्या रेकॉर्ड आहे त्याचंच डिजिटायझेशन करून ते प्रत्येक अंमलदाराला आपण अवेलेबल करून देतो. नाईट रोडमध्ये फिरताना असेल किंवा डे पॅट्रोलिंग दरम्यान असेल तर ते वॉन्टेड अब्सकॉन्डर क्रिमिनल असतील, रेकॉर्डवरचे नोन क्रिमिनल असतील, त्यांना ते जास्तीत जास्त चेक करू शकतील आणि त्यांचे घराचे पत्ते वगैरे जे आहे ते गुगल मॅपच्या माध्यमातून त्यांना मिळतील. त्यामुळे ते is is of working जो आहे तो आणि निश्चितपणे त्याच्यामुळे आपली एफिशियन्सी वाढण्यात परिणाम होईल आणि त्याचा परिणाम म्हणून मला खात्री आहे की येत्या वर्षभरात आता पुढच्या वर्षी जे आहे प्रॉपर्टी क्राईममध्ये चांगल्या प्रकारे घट व्हायला आपण अपेक्षा करू शकतो.
सर, फेस डिटेक्शन आपण म्हणला की फेस डिटेक्शनद्वारे आपण तपास जो आहे तो करणार, कशा पद्धतीने असणार आहे?
फेस डिटेक्शनचे कॅमेरा जे आहे ते आपण एक अठ्ठावीस कॅमेरे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आता इन्स्टॉल केलेले आहेत. त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता बेसिक त्याची रिक्वायरमेंट असते की ज्यावेळेला गुन्हेगार लोकांचे फोटो त्या डेटाबेसमध्ये असतील तर तो कॅमेरा आयडेंटिफाय करेल.